नवीन रेसिपी बनवणार आहे, मेथीत मेथी भाजीची प्रीती माझ्या प्रीतीची. चला तर ओळखलं असेल तुम्ही कोणती भाजी बनवत आहे, तर मी बनवत आहे मेथीची भाजी. तर मी मेथी निसून घेतलेली आहे आणि ती दोनदा धुवून घेतलेली आहे. चला तर आपण रेसिपीला स्टार्ट करू. त्यासाठी लागणारं साहित्य बेसन, शेंगदाणा कूट, कोथिंबीर, जिरे मोहरी, लसूण, बारीक चिरलेला कांदा आणि लाल मिर्च. चला तर आपण गॅस ऑन करू. तर मी गॅस ऑन करत आहे, भाजीला फोडणी देत आहे. कढई गरम होते तोपर्यंत आपण तेल टाकूया. आपण 2 पळी तेल टाकणार आहोत. तेल गरम होत आहे थोडं. आपण टाकू जिरे मोहरी, त्यानंतर लसूण, त्यानंतर कांदा. चांगला असा परतून घ्यायचा आहे, चांगला असा परतून घ्यायचा कांदा. त्यानंतर मिर्च टाकायची लाल, त्यानंतर हळद अर्धा चमचा, त्यानंतर लाल तिखट, त्यानंतर मीठ 1 चमचा, त्यानंतर आपण मेथी टाकणार आहोत.
ते आपल्याला चांगल्या प्रकारे हलवून घेऊ, आपण मिक्स करून घेऊ. शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. त्यानंतर तर थोडी कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर. हे सर्व हलवून घ्या. शेंगदाण्याचा कूट किंचित पाणी टाकायचं शिजण्यासाठी, बस इतकंच. शिजल्यानंतर आपल्याला याच्यात बेसन हे करायचं, ॲड करायचं आहे. शिजली आहे मेथी, आपण बेसन टाकू थोडं थोडं करून. त्यात बसेल इतकं बेसन टाकायचं आहे आणि मस्त असं हे करायचं, हलवायचं त्यांना. हे पहा, छान झाले आहे मेथी बेसन भाजी. म्हणजे आवडल्यास तुम्ही नक्कीच करून पहा आणि एकदा तुम्ही करून पाहिल्यानंतर त्याची टेस्ट तर तुम्हाला आवडेलच नक्कीच. तुम्ही परत परत मेथी बेसनची भाजी बनवाल. चला तर आपण हे काढून घेऊ एका प्लेटमध्ये. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ मेथी बेसनची भाजी.
झाली आहे आपली रेडी मेथी बेसनची भाजी. रेडी झाली आहे माझी, तयार झाली आहे मेथी बेसनची भाजी. त्यावर आपण थोडंसं गार्निश करणार आहोत मेथी हे कोथिंबीरनं. चला, रेडी आहे मेथी बेसन भाजी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. चला, बाय बाय.